हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Sponsor. Sponsor चा मराठीत अर्थ प्रायोजक, पुरस्कर्ता, आश्रयदाता, धर्मादाय मदत करणारा, दुसऱ्याची हमी, जबाबदारी घेणारी व्यक्ती, प्रायोजित करणे, प्रवर्तक म्हणून जबाबदारी घेणे होत आहे. Sponsorला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Who is the official sponsor of this event? दुसरा वाक्य आहे, They have organized a sponsored walk to raise money for children in need. तिसरा वाक्य आहे, The bank had offered to sponsor him at university. चौथा वाक्य आहे, He will stand sponsor to my son.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.